ते होतं ना, स्कॉच ब्राईट ते नव्हतं का तुमच्याकडे?
काय?
घिसणे बहीण.
मग तुमच्या इथूनच घेऊन गेले ना. मला झाडूवर भेटलंय वाटतं ते.
इकडे इकडे सुद्धा हे.
हा, ठेव. झाडूवर भेटलंय वाटतं मला.
ते मस्त हे राहतं, हे नाही, बरोबर आहे, ते मस्त आहे.
आम्ही जाऊ ना आज घेऊन. मम्मीचा बी पहिले तेच होतं.
काय?
तेच मस्त आहे.
ते झाडूवर नाही भेटले आपले ते जे नरम नरम ना काय काय.
हां.
ते राहिलं ना, दुसरं कशाची गरज नाही.
अशी वेगळं ठेवशील का आपण?
हा, वेगळे ठेवायचं. हे याच्यावर.
ते घासून घेऊ का पहिले?
भांडे घासतोय आम्ही, या भांडे धुवायला. चला भांडे घासायला या. थोडस आम्हाला पण मदत करा.
हाय युट्यूब फॅमिली, आज आम्ही भांडे घासतोय. आमची कामवाली बाई नाही आली, मग आम्ही दोघी भांडे घासतोय आज.
आमची भांडेवाली आलेली नाहीये म्हणून आम्ही भांडे घासतोय. खूप आग्रहाने मी माझ्या ननंदबाईला हो म्हणली की मला मदत करा, पण मला बिलकुल चांगलं नाही वाटत आहे, पण त्या ऐकतच नव्हत्या. आज आमच्या भांडे घासायची पाळी आली आहे, नाहीतर आमची भांडेवाली आहे कोमल लाव आहे तिथं.
इथं आता कपडे लावायचे आहेत. कपडे लावण्यासाठी पाणी भरलेलं आहे इथं.
जाऊ याच्यावर जाऊ. काय पूर्ण पत्र. ये ना, अशी इथंच टाकून द्यायचं.
काय? दीदी, खरं सांगा.
मला काय माहिती नाही.
हा, इकडे टाकू. ऐ, ऐ, ऐ. आणि एक छोटी प्लास्टिकची पिशवी घे बरं का.
हां.
बस बस.
हाय, नमस्कार, कसे आहात? बरेच असणार, बरेच आहे. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आज सुद्धा पाणी आलेलं होतं. सकाळची रुटीन दाखवते तुम्हाला. सर्व झाडझूड, सडा, रांगोळी, देवपूजा सुद्धा झाली. तर आता इथं चहा ठेवली मी. आज एकटीच उठली म्हणून एकटीची चहा ठेवलेली आहे. तर बघा आता. तर चला या सर्व यूट्यूब फॅमिली चहा प्यायला. तर सर्व काही आवरून झालेलं आहे आता. किचन वगैरे सर्व रात्रीच मी सर्व काही आवरून घेते. आता चहा घेते. चला, आता दुपारी जेवण वगैरे करून आराम करून घेतला होता आणि नंतर 5 वाजता निघालो आम्ही कुठं. चला, तुम्हाला लवकरच कळेल आम्ही कुठं जातोय ते. तर बघा, आलोय आम्ही इथं. इथं आहे ना, राकेशचा मित्र आहे ना, त्याने आहे ना इडली सांबारचं हॉटेल टाकलं. तर तिथं ओपनिंग होती, त्यासाठी आम्ही इथं ओपनिंगला आलेलो आहे. तर बघा, आता वरती जातोय आम्ही. तुम्हाला दाखवलं ना बाहेरून शॉप किती छान आहे. आणि इथंच आमचे पण लगेच 8-10 दिवसांनी इथंच आमची पण जिम घेतलेली आहे. तिचं पण ओपनिंग 8-10 दिवसानंतर राहणार आहे. तर चला, आलो आम्ही इथं बघा. चाललो आम्ही आता वरती. सर्वजण आलो. मी अशी साधी सिंपलच साडी नेसली होती, कारण की मला त्या जड साड्या माझ्याकडे भरपूर आहेत, पण आवडत नाही. हे अंशू पण चालली वरती, कविता चालली, दीदी चालली, दादू चालले, सर्वजण आम्ही वरती चाललेलो आहे. आणि अंशूने पण साधी सिंपलच साडी नेसलेली आहे, तिला पण जास्त जड साडी आवडत नाही. आणि बघा, कविताने तर छान मस्त असा ड्रेस घातलेला आहे. बघा, आम्ही आलो इथं. हे दादा उभे आहे ना, यांचेच आहे हे शॉप टाकलं आता. इडली सांबर म्हणजे भरपूर साऱ्या वस्तू आहेत. तर बघा इथं, आणि सत्यनारायणाची पण पूजा केलेली आहे इथं. तर त्या भाऊच्या आई पण भेटल्या आम्हाला. ह्या बघा, ह्या त्यांच्या आई आहेत. थांबा, तुम्हाला दाखवते. त्यांनी पण आमच्यासोबत खूप गप्पा मारल्या. हे ते दादा आहेत.
आमच्यासोबत फोटोसुद्धा काढला त्यांनी. हे बघा, फोटोशूट चालू आहे इथं. हा राकेश आहे, तुम्ही तर ओळखतात राकेशला. आणि बघा, इथं सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे. आणि इथं हे ज्यांनी दिलेले काय ते काय म्हणतात त्याला ते. या बघा, या त्यांच्या आई. त्यांनी पण सिंपलच साडी नेसली, छान मस्त साडी वेअर केली त्यांनी पण. राकेशला पण सर्वजण भेटताय बघा. राकेश त्यांना भेटायला, म्हणजे आम्ही सगळेजण आलोय इथं. तर बघा, हे त्यांचे भाऊ, त्यांचा पण सत्कार केलेला आहे राकेशने. आता त्यांनी फ्रीमध्ये इडली ठेवलेली होती, आम्ही ते पण खाल्लं आणि नंतर मग मध्ये पण गेलो आम्ही. आता बघा, राकेश अंशू इथं पूजा करायला बसताय. राकेश अंशू इथं बसताय आता. इथं सत्यनारायण दिलेला आहे ना, तर तिथं पूजा करण्यासाठी बसले दोघं आता. यांनी इथं पूजा केली. यांच्यानंतर आम्ही सर्वांनी एक एक जणांनी पूजा केली. तो काय शूट घेतला नाही. आणि आज दुपारचा जेवणाचा आपण काही शूट घेतलेला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होणार होता. त्यासाठी रात्रीचे भांडे पडले होते ते. आज कोमल आली नाही भांडे घासायला, त्यासाठी मग ननंद भाऊजाईंनी घासले भांडे. दोघांनी दोघांनी मिळून भांडे घासले त्यांनी. आता इथं इडली खाण्यासाठी बसलेलो आहे आम्ही. इथं त्यांनी आहे ना फ्रीमध्ये इडली ठेवलेली होती, म्हणजे टेस्ट करण्यासाठी. हे बघा, इडली सांबार आम्ही इथं खातोय. सर्वांनी खाल्ली आम्ही एक एक प्लेट. पण आम्हाला पण दुसरंच काहीतरी खायचं होतं, मध्ये दुसरं होतं ऑर्डर देऊन खायचं. तर बघा, आम्ही आता इथून आम्ही तिथंच जाणार आहे. तिकडच्या साईडला आहे ते. आता इथं आधी आम्ही फोटोशूट करून घेतले सर्वांनी. आम्ही इथं फोटोशूट केले. हे राकेश सगळ्यांसोबत भेटत आहे. आणि बघा, आलो आम्ही आता मध्ये. म्हणजे हे पण त्यांचंच आहे. इथं ऑर्डर देऊन ज्यांना जे लागेल ते असं घेत आहे.
लग्न होतं, सेकंड मॅरेज होती तिची बी आणि त्याची बी वाटतं.
सर्वजणांनी कोणी काय कोणी काय असं आम्ही ऑर्डर दिलेला आहे.
पस्तावा यायचा मला नाही का
म्हैसूर डोसा, नंतर आप्पे, त्यानंतर असं 2-3 प्रकारचे वडा सांबार असं ऑर्डर दिलेलं आहे आम्ही इथं.
मोठं लग्न नव्हतं ते, असंच ते.
सर्वजण इथं ज्याच्या त्याच्या याच्याने खातोय. हे बघा, हे ऑर्डर दिले आम्ही. उत्तप्पा पण मागितला आम्ही. आणि हे बघा, हे डोसा, म्हैसूर डोसा आहे हा. सर्वजणांनी आम्ही इथं मस्तपैकी एन्जॉय केलं. ज्याला जे पटलं त्यांनी ते खाल्लं.
मैं बोल देते मेरे को ना आई.
त्यानंतर निघालो आम्ही घरी. तर चला, आज पुरता एवढाच व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ, तर मला कमेंट करून नक्की सांगा. खूप एन्जॉय केला आम्ही, भरपूर वेळ थांबलो
मी इथं देऊन गेली.
आणि ज्याला जे लागलं त्यांनी ते खाल्लं. मला तर जास्त करून म्हैसूरचा डोसाच आवडला, मग तो डोसाच खाल्ला मी.
मी आली की घ्यायला पहाटे.
अंशूला पण डोसाच आवडला, दादूला आप्पे आवडले. हे बघा, हे आप्पे आवडले दादूला आणि दीदीला.
इथं झोपून जाऊ का मी?
तर चला, इथं सर्व काय आता घरी चाललो आहे. यांना सगळ्यांना राकेश भेटतो, आता घरी चाललो आहे आम्ही. नंतर आम्ही इथं सुद्धा फोटोशूट केले बघा. हे माझे मिस्टर आहेत. हे काही जास्त येत नाही व्हिडिओमध्ये. हे कविता, हे आम्ही दोघं जणांना कविता, हे अंशू आणि दीदी. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.